गौसे आजम सेवाभावी संस्थेच्या वतीने बेलापुरात भव्य महाप्रसादाचे आयोजन. बेलापूर, आज शनिवार दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी गौसे आजम सेवाभावी संस्थेच्या वतीने बेलापुरात भव्य महाप्रसादाचा कार्यक्रम मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. गोसे पाक बाबांच्या नावाने आयोजित केलेल्या या महाप्रसाद सोहळ्याला परिसरातील हजारो भाविक भक्तांनी उपस्थिती लावली आणि अन्नदानाचा लाभ घेतला. महाप्रसादाचा उत्साह. सायंकाळी सात वाजेनंतर मुख्य विधी पूर्ण होताच महाप्रसादाच्या वितरणाला सुरुवात झाली. या सोहळ्यात सहभागी झालेल्या सर्व भाविक भक्तांनी मोठ्या उत्साहाने आणि श्रद्धेने महाप्रसादाचा स्वीकार केला. संस्थेच्या कार्यकर्त्यांनी उत्कृष्ट नियोजन आणि शिस्त राखून सर्व भक्तांना महाप्रसादाचे वितरण केले, ज्यामुळे हा संपूर्ण कार्यक्रम शांततेत आणि यशस्वीपणे पार पडला. संस्थेच्या कार्याची प्रशंसा. गौसे आजम सेवाभावी संस्था केवळ धार्मिक कार्यक्रमच नव्हे, तर सातत्याने सेवाभावी उपक्रम राबवून समाजाला मदतीचा हात देत आहे. त्यांच्या या समर्पित कार्याची आणि योगदानाची बेलापूर परिसरात विशेष प्रशंसा होत आहे. संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अथक परिश्रम घेतले. आभार प्रदर्शन. कार्यक्रमाच्या समारोपात गौसे आजम सेवाभावी संस्थेच्या वतीने उपस्थित सर्व भक्तांचे मनापासून आभार मानण्यात आले. आर के एस न्यूजसाठी कासम शेख सह शफीक शेख, बेलापूर.